जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सतरा सप्टेंबर इसवी सन सोळाशे सत्याहत्तर. शिवरायांनी रघुनाथपंत हनुमंते काका यांना चंदीचा साहेबबा सुभा जिंजी प्रदेश सांभाळण्यास दिला. शहाजीराजे व शिवाजीराजे यांच्या वेळेचा एक स्वामिनिष्ठ मुसद्दी हनुमंते भोसल्यांचे पिठीचा नोकर असून रघुनाथ नारायण या शहाजींनी आपल्या कर्नाटकातील जहागिरीचा इसवी सन पंधराशे त्रेपन्न मध्ये दिवाण नेमिले. त्याप्रमाणे ते काम त्याने मरेपर्यंत केले. व्यंकोजींच्या अयोग्य वर्तनास कंटाळून मध्यंतरी हे शिवरायांकडे आले व यांनीच शिवरायांना कर्नाटकावर स्वारी करून येण्याबद्दल प्रोत्साहन दिले होते. या स्वारीमध्ये रघुनाथ नारायण हनुमंते यांचे शिवरायांस अप्रतिम सहाय्य झाले, म्हणून त्यांनी त्यास नवीन जिंकलेल्या सर्व प्रांतावर आपल्या वतीने मुख्य कारभारी नेमिले आणि त्यांचे बंधू जनार्दन पंत हनुमंते यास पंत सुमंत हा अधिकार देऊन त्यांची आपल्या अष्टप्रधानामध्ये योजना केली. सभासद यांनी एकच वाक्यात जिंजीचे महत्त्व विशद करून ठेवले आहे. ते म्हणतात, चंदी म्हणजे जैसे विजापूर, भागानगर, तैसेच तख्ताची जागा. महाराज जरी राहू शकत नसले तरी त्यांनी जिंजी उर्फ चंदीचा किल्ला सुसज्ज करून ठेवला. मात्र प्रदेश मोठा, त्यामुळे शिवरायांनी विचारांते आपले विश्वासू सरदार रघुनाथ पंत हनुमंते काका यांना चंदीचा साहेब सुभा जिंजी प्रदेश सांभाळण्यास दिला. त्यांना मजूत देऊन जबाबदारी एक लाख होन बक्षिसे दिले व तूर्त फौज असावी म्हणून सरनोबत हंबीरराव मोहिते काका आणि संताजी काका भोसले यांना ठेवून महाराज निर्धास्त झाले. सतरा सप्टेंबर इसवी सन सोळाशे ऐंशी. पाटणगावच्या मोनीबाबा यांनी भोई आणि वाजंत्रीची तजवीज शंभर होन भोयास व पंचवीस होन वाजंत्री यास दरसाल अशी सानद छत्रपती संभाजी महाराज यांनी करून दिली. सतरा सप्टेंबर इसवी सन सोळाशे ऐंशी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर इंग्रजांच्या ईस्ट इंडिया कंपनीने छत्रपती संभाजी महाराजांकडे बक्षीस चालू ठेवण्यासाठी विनंती केली होती. या गोष्टीचा पाठपुरावाही ते अगदी न चुकता करताना दिसतात. राजापूरकरांनी पत्रातून कळवले होते की आचऱ्याहून आम्हाला नारळाची मागणी आली होती, पण राज्यातील आकस्मिक घडामोडीमुळे सगळी गडबड झाली आहे. नुकताच संभाजी राजांचा सुभेदार इथे आला होता व त्याने सांगितले की राजांकडून बक्षिसाचे आदेश असल्याशिवाय आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिळालेल्या बक्षिसासाठी सुभेदाराकडून अनेकदा अडचण निर्माण केली जाते. आम्ही राजाला विनंती केली की सुभेदाराला आवश्यक आदेश देऊन ह्या अडचणीतून आम्हाला मुक्त करावे. सतरा सप्टेंबर इसवी सन सोळाशे एकोणनव्वद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रापासून लांब असलेल्या पण महत्त्वाच्या अशा कर्नाटक प्रांतावर आपले मेहुणे हरजीराजे महाडिक यांची नेमणूक केली होती. अडचणींच्या काळातही मराठेशाहीच्या या दूरदर्शी व पराक्रमी वीराने कर्नाटक प्रांताचा बंदोबस्त अगदी चोख ठेवला होता. हिरोजी राजांच्या मुत्सद्दीपणामुळेच मराठ्यांचे कर्नाटकातील राज्य अबाधित राहिले होते. पुढे छत्रपती शंभूराजेंच्या हत्येनंतर कर्नाटकात हरजीराजे मुघलांना मिळणार असल्याच्या अफवा पसरल्या होत्या, पण त्या साफ खोट्या होत्या. इंग्रजांच्या तीस ऑगस्टच्या पत्रात हरजीराजे राजनिष्ठ असल्याची नोंद आहे. पण स्वराज्याला खरी गरज असतानाच सप्टेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये ते आजारी पडले. त्यांच्या आजाराबाबत इंग्रजांच्या पत्रातील उल्लेख हरजीराजे यांच्यासाठी पाठवलेला नजराणा तुम्हास रस्ता निष्कटक होईपर्यंत व ते बरे होईपर्यंत तुमचे जवळच ठेवा व जर त्याचे बरे वाईट झाले तर तो त्याच्या बायकोकडे रवाना करा किंवा त्या जागी जो सुभेदार होईल त्यास द्या. सतरा सप्टेंबर इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस मराठा मुक्ती संग्राम दिन. आज आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या एकाहत्तरावा वर्धापन दिन मराठवाड्यात सर्वत्र उत्साहाने साजरा करीत आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, परंतु त्यानंतरही मराठवाडा हैदराबाद येथील निजाम संस्थानांच्या राजवटीखाली होते. देशात त्यावेळी अस्तित्वात असलेले संस्थाने स्वतंत्र भारतात सामील झाली होती. मात्र हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने स्वतंत्र भारतात सामील झाली नव्हती. स्वातंत्र्यपूर्वीपासून मराठवाडा प्रदीर्घ काळ निजामांच्या हैदराबाद राज्याचा भाग होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या बरोबरीनेच हा हैदराबाद मुक्ती संग्राम लढला गेला. हैदराबाद संस्थानावर निजाम मीर उमान अली खान बहादूर नियामुद्दौला निजाम उल मुल्क असफजाह यांचे राज्य होते. निजामाच्या राजवटीचे पठारखान करणाऱ्या रजाकार संघटनेने ही चळवळ दडपून टाकण्यासाठी हिंसक मार्ग अवलंबला होता. तेव्हा त्याला उत्तर देण्यासाठी सशस्त्र लढा उभारण्यात आला. निजामांच्या या अत्याचारातून मुक्त होऊन भारतीय संघराज्यात सामील होण्यासाठी स्वामी ना रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मुक्ती संग्राम सुरू झाला होता. तेव्हा मराठ्याला तेव्हा मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी मोठ्या प्रमाणात लढा उभारण्यात आला होता.